केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी नरेंद्र मोदी सरकारच्या दुसऱ्या टर्ममधील शेवटचा अर्थसंकल्प आज संसदेत सादर केला. आर्थिक वर्ष 2025 मध्ये विकसित भारत अर्थसंकल्पात पायाभूत सोयीसुविधांसाठी 11.11 लाख कोटींची तरतूद करण्याचं नियोजन आहे, असं केंद्रीय अर्थमंत्र्यांनी भाषणावेळी स्पष्ट केलंय. थोडक्यात पायाभूत सोयी सुविधांच्या निर्मितीवर केंद्र सरकारचा भर असेल, असं अर्थसंकल्पीय भाषणातून दिसून येते. नमस्कार, दैनिक mumbai tarun bharat Maha MTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. केंद्र सरकारने सौर ऊर्जा आणि गरिबांना घर देण्याच्या धोरणावर विशेष भर दिलाय. कोविडच्या संकटाच्या काळात देखील केंद्र सरकारनं गरीब लोकांना घरं प्रदान केली आहेत. गरिबांना 3 कोटी घरांचं वाटप करण्याच्या उद्दिष्टपूर्तीकडे सरकारची गतिशील वाटचाल सध्या सुरू आहे. आगामी 5 वर्षात आणखी 2 कोटी घरं बनवण्याचा केंद्र सरकारचा मानस आहे. या घरांपैकी 1 कोटी घरांवर सौर पॅनल लावण्यात येतील. प्रभू श्री राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या योजनेची घोषणा केल्याचे आठवण देखील सीतारामन यांनी आपल्या भाषणात करून दिली. सुमारे 40,000 रेल्वे बोगींचे वंदे भारत बोगीत रूपांतर केलं जाणार आहे. पंतप्रधान गतिशक्ती योजनेअंतर्गत केंद्र सरकारनं 3 नवीन रेल्वे कॉरिडॉर बांधण्याची घोषणा केली असून फ्रेट कॉरिडॉरचं काम देखील वेगात सुरू आहे. ऊर्जा, खनिज आणि cement corridor, port connectivity corridor आणि हाय ट्रॅफिक डेन्सिटी कॉरिडॉर हे 3 मुख्य कॉरिडॉर तयार करण्यावर भर दिला जाणार आहे. हे नवीन कॉरिडॉर PM गतिशक्ती उपक्रमाअंतर्गत तयार करण्यात येणार आहे. हाय ट्रॅफिक डेन्सिटी कॉरिडॉरमुळे जलद आणि सुरक्षित रेल्वे प्रवास सुनिश्चित करण्यास मदत होईल, असं सीतारामन यांनी आपल्या भाषणातून स्पष्ट केलंय. यासोबतच गेल्या 10 वर्षात सरकारनं उडान योजनेअंतर्गत देशातील विमानतळाच्या संख्येत वाढ केली असून सध्या एकूण 149 विमानतळं कार्यान्वित करण्यात आले आहेत. गेल्या 10 वर्षात केंद्र सरकारनं 3000 नवीन ITI, 7000 IIT, 16 IIT, 7 IIM आणि 15 एम्स आणि एकूण 390 विद्यापीठांची स्थापना केली आहे. मेट्रो रेल आणि नमो भारत मार्गे शहरात देखील परिवर्तनाची नवी नांदी सुरू झाल्याची माहिती देखील सीतारामन यांनी आपल्या भाषणातून दिली. 2047 पर्यंत भारताला एक विकसित राष्ट्र बनवण्याचं ध्येय बघता हा अर्थसंकल्प भारताच्या वेगवान आर्थिक परिवर्तनाची झलक देतो. समाजातील प्रत्येक घटकासाठी या अर्थसंकल्पात काहीतरी आहे.
या अर्थसंकल्पात पायाभूत सुविधा, बांधकाम, उत्पादन, गृहनिर्माण आणि तंत्रज्ञान विकासासाठी मोठा जोर देण्यात आलाय. मोठ्या भांडवली खर्चामुळे 2027 पर्यंत भारताला 5 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनवण्यासाठी देखील मोठी चालना मिळेल असं चित्र या अर्थसंकल्पातून दिसून येते. विकसित भारत अर्थसंकल्पाबाबत तुमची काय मतं आहेत ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ कसा वाटला देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Maha MTBच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेट्ससाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.